KhariPooja. बंगालमध्ये दसरा हा सण फार महत्त्वाचा आहे. घरोघरी लोक काली देवीची 9 दिवस मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात. दसऱ्याच्या दिवशी मोठा उत्सव करून त्या पूजेची सांगता होते. देवीचे हे नवरात्र बंगालमध्ये सार्वजनिक सण म्हणून साजरे करतात. स्वामी विवेकानंद बंगालचे राहणारे होते. त्यांच्या लहानपणाची गोष्ट आहे. विवेकानंदांचे पूर्वीचे नाव नरेंद्रनाथ असे होते. त्यावेळी ते 9-10 वर्षांचे असतील. अशाच एका नवरात्रात त्यांच्या आईने त्यांना पूजेसाठी काली देवीची मूर्ती आणायला सांगितले. लहानगा नरेंद्र बाजारात गेला. देवीची मातीची सुंदर मूर्ती त्याने विकत घेतली आणि ती हातावर धरून तो घराकडे निघाला. रस्त्यावर तशी फारशी गर्दी नव्हती, पण जागोजागी शिपाई उभे होते. त्यावेळचा इंग्रज साहेब त्या रस्त्याने जाणार होता. साहेब घोड्याच्या गाडीतून फिरत असे. घोडे वेगाने धावत. रस्त्याने जाणारा गाडीखाली सापडण्याची भीती असे, म्हणून लोकांना रस्त्याच्या कडेने चालायला शिपाई सांगत होते. नरेंद्र मातीची सुंदर मूर्ती हातावर घेऊन रस्त्याच्या कडेने चालला होता. आता साहेबाची गाडी वेगाने येणार म्हणून लोक त्या दिशेने मोठ्या उत्सुकतेने पाहत होते. शिपाई बाजूला व्हा, बाजूला व्हा असे सारखे ओरडत होते. तेवढ्यात साहेबाची गाडी जवळ आली आणि त्या क्षणी एक 4-5 वर्षांची मुलगी रस्ता ओलांडून पलीकडे जायला धावली. आता ती गाडीखाली सापडणार म्हणून लोक ओरडले. शिपाई घाबरले, पण तिला बाजूला करायला कोण धावणार? या मुलीबरोबरच तोही त्या गाडीखाली चेंगरला असता. नरेंद्रने ते पाहिले. आपल्या जीवाची पर्वा न करता तो त्या मुलीकडे धावला. डोळ्याचे पाते लवते न लवते तोच त्याने मुलीला दोन्ही हातांनी घट्ट धरून ओढले. गाडी भरधाव पुढे निघून गेली. मुलगी वाचली. नरेंद्राच्या धाडसामुळे ती वाचली. लोकांनी नरेंद्राचे खूप कौतुक केले, पण नरेंद्राचा चेहरा मात्र पडला.
आईने त्याला पूजेसाठी काली देवीची मूर्ती आणायला सांगितली होती. कुठे आहे ती मूर्ती? ती रस्त्यावर पडून फुटली होती. नरेंद्र मुलीला वाचवायला धावला तेव्हा ती हातातली मूर्ती त्याला खाली टाकावी लागली होती. आत्ता आई रागवेल. तो भीत भीतच घरी गेला. आईने काली देवीच्या पूजेची सगळी तयारी केली होती. ती नरेंद्राचीच वाट पाहत होती. नरेंद्र आला. तिला आनंद झाला. पण नरेंद्राच्या हातात देवीची मूर्ती नव्हती. देवीची मूर्ती आणली नाहीस? आईने विचारले. नरेंद्र रडायला लागला. रस्त्यावर घडलेला सगळा प्रसंग त्याने आईला सांगितला. आई, दुसरा इलाजच नव्हता ग. मुलीला वाचवायचं तर देवीची मूर्ती हातातून टाकणं भागच होतं. मी ती टाकली आणि मुलीला वाचवलं. आईने नरेंद्राला पोटाशी धरले. छान केलंस बाळा, छान केलंस. त्या मुलीला वाचवलंस. खरी देवी वाचवलीस. काली मातेची खरी पूजा तू केलीस. देव माणसातच पाहावा, मातीच्या मूर्तीत नाही. धन्यवाद.